आपापल्या गावाला गणेशोत्सव करताय, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
बघा, सालाबाद प्रमाणे जसं मी तुम्हाला कालही सांगितलं की भारतीय जनता पक्षाच्या वतीने मोदी एक्सप्रेस ही पहिली काल गाडी सुटली आणि आज दुसरी गाडी सुटलेली आहे. ज्या डबल धमाकाचा शब्द आम्ही सगळ्या जणांनी कोकणवासियांना दिलेला, त्याप्रमाणे आज दुसरी गाडी सुटलेली आहे आणि असंख्य कोकण आमचे वासी आपल्या आपल्या गावी गणेश चतुर्थीसाठी सुखरूप निघालेले आहेत.
सर, तुम्ही स्वतः संवाद साधला अ, कोकणी माणसांशी, काय भावना होत्या लोकांच्या, सुविधा कशा प्रकारे झालेली आहे?
बघा, आमच्या कोकणवासियांसाठी गणेश चतुर्थीपेक्षा मोठा सण नाही आणि आपल्या गावातल्या नातेवाईकांकडे जाणं, आपल्या गावातल्या घराकडे जाऊन या चतुर्थीच्या दिवशी राहणं आणि आपल्या गावातल्या सगळ्या आठवणींना उजाळा देणं हे प्रत्येक कोकणवासियांसाठी ह्याच्यापेक्षा मोठा क्षण नाही, ह्याच्यापेक्षा महत्वाचे दिवस नाहीत. आणि म्हणूनच मुंबईमध्ये विविध कामासाठी, नोकरीसाठी आलेले आमचे चाकरमानी हे अतिशय उत्साहाने आपल्या गावाकडे जायला वाट पाहतात वर्षभर. आणि आज मोदी एक्सप्रेसच्या माध्यमातून, पहिल्या बसेसच्या माध्यमातून आणि आता मोदी एक्सप्रेसच्या माध्यमातून आम्ही ही सेवा निर्विवाद पद्धतीने कोकणवासियांसाठी उपलब्ध करून देतोय. त्याच्यामध्ये पाणी, जेवण सगळ्याच पद्धतीची आम्ही सुविधा पहिल्यापासून कोकणवासियांना पुरवतोय. म्हणून आम्हाला सगळ्या जणांना भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला निश्चित पद्धतीने समाधान आहे की ह्या सगळ्या आमच्या कोकणवासियांच्या आयुष्यामध्ये ह्या आनंदाचे क्षण हे आमच्या भारतीय जनता पक्षामुळे, आमच्या मोदी एक्सप्रेसमुळे येऊ शकले, याबद्दल आम्हाला समाधान आहे.
मात्र यावेळचा गणेशोत्सव जरा वेगळा बघितला जातोय. राज्य महोत्सव म्हणून खरं तर यावर्षीपासून खरं दर्जा दिलेला आहे गणेशोत्सवाला, त्यामुळे देखील एक उत्साहाचं वातावरण सध्या सगळीकडे पाहायला मिळतं. काय नेमकं, कारण की कोकणात हा महत्वाचा सण देखील म्हणून मानला जातो.
बघा, आमचा सरकार, महायुतीचं सरकार, आमच्या देवाभाऊचं सरकार एक हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे आणि म्हणून याच सरकारमध्ये हिंदू धर्मातले, सनातन धर्मातले प्रत्येक सण आम्ही अतिशय गाजावाजा पद्धतीने आणि उत्साहा पद्धतीने आम्ही साजरा करतो. उद्या आम्ही वराह जयंती साजरा करणार आहे, परवा लगेच आपला गणेश चतुर्थी आपल्या इथे सण सुरू होणार आहे. आणि म्हणून ह्या सरकारच्या कालावधीमध्ये, जसं महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये हिंदू सण साजरा करण्यामध्ये बंदी होती, प्रत्येक हिंदू सणाला कधी कोरोनाच्या कारण दिलं जायचं, कधी अन्य काही कारणं दिली जायची, त्याच्यामध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकवायला जायचे, सगळ्या प्रकारचे घाणेरडं राजकारण त्या हिंदू द्वेषी महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून व्हायचं. म्हणूनच या महाराष्ट्रातल्या हिंदू समाजाने फार जिद्दीने या महायुतीच्या सरकारला आम्हाला निवडून दिलेले आहे, मोठी मेजॉरिटी दिलेली आहे. म्हणून हिंदू सणा हिंदू समाजाचा प्रत्येक हट्ट पुरवणं हे आमच्या महायुतीच्या सरकारचं परम कर्तव्य स्वीकारून आज ह्या प्रत्येक सणाला, गणेश चतुर्थी असो, अन्य होळीचे सण असो, हनुमान, सगळ्या सणाला आम्ही तेवढंच महत्व देऊन मोठं करण्याचं काम आमच्या सरकारच्या माध्यमातून करतो.
उद्या वराह जयंती निमित्त तुम्ही महाआरतीचं आयोजन केलेलं आहे, कसं स्वरूप असेल?
सर नरेंद्र मोदी
मी आयोजन करण्यापेक्षा महाराष्ट्राच्या कानोकोपऱ्यात वराह जयंती फार मोठ्या उत्साहाने साजरी होते. त्याच्यामध्ये काही मंडळांनी, काही हिंदुत्ववादी विचाराच्या कार्यकर्त्यांनी मलाही महाआरतीसाठी आमंत्रण दिलेलं आहे. अन्य आमचे हिंदुत्ववादी विचाराचे जे नेते मंडळी आहेत, पुढारी आहेत किंवा कार्यकर्ते आहेत, तेही आपल्या आपल्या पद्धतीने वराह जयंतीच्या विविध मंडळाला किंवा विविध महाआरत्यांना उपस्थित राहणार आहे. आणि म्हणून पूर्ण राज्यामध्ये वराह जयंतीच्या निमित्ताने वेगळं उत्साहाचं वातावरण पाहायला.
सर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरात नेटवर्क रेल्वेचं जाळं उभं केलेलं आहे. अशात आता कोकणात सुद्धा जो एक मार्ग आहे तो डबल व्हावा यासाठी गणरायाकडे साकडं घालणार का आणि मोदींकडे त्याची मागणी करणार का? कारण की मोठ्या संख्येने कोकणवासी जातात.
बघा, मोदी सरकारच्याच काळामध्ये कोकणाला रेल्वेच्या दृष्टिकोनातून एवढं भरभरून दिलेलं आहे. म्हणजे विशेष गाड्या सोडून आलेल्या आहेत, वेगळ्या नवीन मार्गाच्या गाड्या सुरू केलेल्या आहेत, वंदे भारत सारखी गाडी जे आपल्या कोकण मार्गावर चालत. प्लस आता तर मी रेल्वे मंत्री वैष्णवजींचे खास आभार मानेन की आम्ही जे एक्स्ट्रा डबेची मागणी गणेश चतुर्थीच्या निमित्ताने तेही त्यांनी मान्य केलेली आहे, तीही या पंचवीस तारखेपासून म्हणून उद्यापासून सुरू होते. म्हणून मोदी सरकारच्या माध्यमातून आमच्या कोकणवासियांना भरभरून दिलेलं आहे. आमच्या रेल्वे स्टेशनचे सुशोभीकरण मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या रवी चव्हाण साहेबांनी केलं. म्हणजे कोकण कोकण आणि भारतीय जनता पक्ष हे आता एक अतूट नातं होत चाललेलं आहे आणि म्हणून त्याचंच प्रतिबिंब तुम्हाला प्रत्येक निवडणुकीमध्ये पाहायला मिळत आहे.
यंदाचं हे तेरावं वर्ष आहे आणि मोदी एक्सप्रेसमधून साधारणतः यंदा किती कोकणवासियांनी हा प्रवास करतात?
आज मुंबई महानगर
जवळपास साडेचार ते पाच हजार लोक या दोन दिवसामध्ये ह्या दोन्ही ट्रेनमध्ये गेलेले आहेत. प्रत्येकाला आपल्या आपल्या सोयीप्रमाणे आम्ही तिथे बसवलेलं आहे. त्यांना कमीतल्या कमी त्रास व्हावा या दृष्टिकोनातून चांगली सेवा देण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे.
मुंबई महानगरपालिकेतील निष्क्रिय कारभाराविरोधात आज ठाकरे गटाकडून उठाव मोर्चा काढण्यात येत आहे.
सर
<laughs> मला असं वाटतं मुंबई महापालिकेवर काढण्यापेक्षा त्यांनी मातोश्रीवर काढावं, कारण का मातोश्रीच्याच माध्यमातून मुंबई महापालिका आतापर्यंत चालवण्यात चालवत होते. त्यांचे मर्सिडीज, त्यांचे कपडे, त्यांच्या एसी हे सगळं मुंबई महापालिकेच्याच पैशाच्या माध्यमातून विकत घेतलेलं आहे. आणि म्हणूनच महापालिकेच्या इमारतीवर मोर्चा काढण्यापेक्षा मातोश्रीवर काढण्याचा धाडस काढा, दाखवावं, जेणेकरून मुंबईकरांना पण प्रामाणिक तुमच्या आंदोलनावर विश्वास बसेल की ज्यांनी खरं म्हटलं तर मुंबईची वाट लावली, मुंबईची दुर्दशा केली आणि मुंबईचा अक्ष मुंबईला अक्षरशः लुटलं. जसं मुघलांनी आमच्या भारताला लुटण्यासाठी विविध कटकारस्थान केले, तसंच उद्धव ठाकरेच्या नेतृत्वाखाली असलेल्या तेव्हाच्या उबाठांनी विविध पद्धतीने मुंबईला लुटण्याचं काम केलं. म्हणून मोर्चा काढायचाच असेल आणि प्रामाणिक मुंबईकरांसाठी आवाज उचलायचा असेल तर तो मातोश्रीवर काढा.
तर दुसरीकडे मतांच्या चोरी संदर्भामध्ये वारंवार राहुल गांधी टीका करताना पाहायला मिळाले. आता यामध्ये राज ठाकरे देखील म्हणतात की मतांची चोरी होते, त्यामुळे लक्ष द्या पदाधिकाऱ्यांना.
आज सकाळी आम्ही मोदी एक्सप्रेसमध्ये मतांचीच चोरी करत होतो. आमच्यासाठी मतांची चोरी म्हणजे लोकांचं मन जिंकणं. आज प्रत्येक जण ज्या ह्या मोदी एक्सप्रेसमध्ये जात होता ना, त्यांना त्यांनी मनातून निश्चित निश्चय केलेला आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये जी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आमची सेवा करतात, आम्हाला सुखसोयी देतात, आमच्या अडीअडचणीसाठी धावून येतात, त्यांनाच आम्ही निवडणुकीसाठी मतदान करणार. मग हा प्रयत्न काँग्रेसवाले, हा प्रयत्न मनसेनेवाले ज्या दिवशी करतील ना, तेव्हा मतचोरीचा आरोप करण्याची गरजच भासणार नाही. मग लोकांची मनं जिंकली ना, तो लोक आपोआप ईव्हीएम वर बटन दाबतात. त्यासाठी घरी बसून ओरड घालण्याची गरज भासत नाही.
सर, दुसरीकडे लाडक्या बहिणी संदर्भामध्ये एक बातमी येते की लाडक्या बहिणीच्या जे पैसे दिले जातात त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे जण डल्ला मारताना पाहायला मिळतात, त्यासाठी स्क्रुटिनी देखील आहे ते सुरू केलेली पाहायला.
बघा, कालच आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जेव्हा महिला मेळाव्यामध्ये बोलत असताना आमच्या महिला मोर्चाच्या लाडक्या बहिणींना आश्वस्त केलं आहे, विश्वास दिला, मदत मिळते, ही मदत ती कधीच बंद होणार नाही. आणि त्यामध्ये पण त्यांनी सांगितलं की तुम्हाला तुमच्या ह्या सगळ्या एकंदरीत मदतीमध्ये कोणीही अगर वाकड्या नजरेने पाहत असेल तर तुमचा देवाभाऊ तुमच्यासाठी रक्षणासाठी उतरेल. आणि म्हणून या राज्याचा मुख्यमंत्री आमच्या राज्यातल्या सगळ्या माता भगिनींची सुरक्षा करण्यासाठी सक्षम असल्यामुळे कुठल्याच महिलांसाठी सुरू झालेल्या योजनांवर कोणीही वाकड्या नजरेने पाहू शकणार नाही.
सर, हिंदी
सर, राज ठाकरेंनी उद्धव ठाकरे यांना फोन केलाय, गणपतीचं आमंत्रण दिलेलं आहे, घरी एकदा पुन्हा एकदा एकत्र येत आहेत.
ते शेवटी त्यांच्या घरगुती विषय आहे, कोणाला बोलवावं कोणाला नाही बोलवावं, शेवटी त्यांच्या घरात उत्सव आहे. त्यांनी अगर उद्धवजींना बोलवलं तर चांगलीच गोष्ट आहे ना, त्याच्यामध्ये काय वाईट नाही आहे त्याच्यामध्ये. हा हो, देवेंद्रजींकडे पण जातात ते म्हणजे आता खरं म्हटलं तर मी तुम्हाला एकदम मोकळ्या मनाने बोलू ना, महाराष्ट्राची संस्कृती ह्यालाच म्हणतात. आम्ही सगळे एक दुसऱ्यावर संबंध, नाते संबंध ठेवून आहेत. त्याच्यामध्ये दोन भावांनी अगर आपली वाद मिटून अगर एक दुसऱ्याच्या घरी जात असतील ना, तर चांगली बाब आहे, त्याच्यामध्ये काहीच आणि गणरायाचा मला तर आनंद वाटतं की उद्धव ठाकरेंचं राजकीय धर्मांतर झालेलं आहे, तरीही त्यांना हिंदू सणांसाठी आपल्या भावाच्या घरी जायला संधी भेटत असेल ना, तर हिंदू धर्मासाठी अतिशय चांगली बाब आहे.
सर हिंदी हिंदी में बता दीजिए.
तर सुप्रिया सुळेंनी एक आरोप केलेला आहे, ज्या पद्धतीने मटन चिकन खायला आम्ही आमच्या खिशातनं पैसे टाकतो, सरकारचं काय जातं? तर पांडुरंगाची परवानगी आहे.
हिंदू धर्माची हीच विशालता आहे.
शिवाजी
आमच्या धर्मामध्ये आपण मटण खावं, कोणी मांसाहारी खावं, शाकाहारी खावं, असं कोणावरच बंदी नाही, कसलीच बंदी नाही.
I N S I N S
ते फक्त हिंदू धर्माच्या जे पालन करणारे लोक आहेत, जे प्रामाणिक पद्धतीने हिंदू धर्माला पाळतात, त्यांनी आपल्या आपल्या सण किंवा आपल्या आपल्या देवाच्या एकंदरीत ह्याच्यामुळे प्रार्थनेच्या दृष्टिकोनातून आपण कोणी कधी खावं हे ठरवायचं असतात. कोण मंगळवारी खात नाही, कोण शनिवारी खात नाहीत. आता सुप्रियाताई साती दिवस खात असतील, तो त्यांचा स्वतःचा प्रश्न. हीच तर हिंदू धर्माची विशालता आहे. आम्ही कोणाला सांगत नाही की असंच खावा तसंच खावा, ह्यासाठी तर हिंदू धर्म हा एवढ्या विशालतेबद्दल ओळखला जातो.
सर, वारकरी संप्रदायातून रोष व्यक्त करतो, कारण ते असं म्हणतात की हिंदी लेलो यार. मटण झालेलं पांडुरंगाला सुद्धा चालतं.
हॅलो
तेच बोलतो ना, आता ज्या सुप्रियाताईंना लव जिहाद सारखे विषय ते स्वागत करतात तेव्हा त्यांना काही हरकत वाटत नाही, म्हणून त्यांना हिंदू धर्म आणि पांडुरंगाच्या बाबतीमध्ये ते नेमकं कोणाला त्या खुश करण्याचा प्रयत्न करतात हे जग जाहीर आहे. आमच्या मंदिरामध्ये जात असताना तुम्ही अशा पद्धतीने अपमानित आणि अशा पद्धतीचे शब्द वापरत असतील ना, तर वारकरी संप्रदाय काय, आम्ही हिंदू धर्मातला प्रत्येक व्यक्तीने रोष करायला व्यक्त करायला पाहिजे. आणि हीच हिंमत जरा दुसऱ्या धर्माबद्दल करा ना, करून दाखवा. सगळे प्रयोग, सगळी मस्ती ही हिंदू धर्माबद्दलच होते, अन्य धर्माबद्दल करण्याची हिंमत करा. त्याला मी बघतो मग कसं दुसऱ्या जागी भाषणं होतात, मग चिरफाड कशी होईल मग बघा.
म्हणून
म्हणून ही धर्म ही ही सगळी हिंमत, ही मस्ती फक्त हिंदू धर्माबद्दल आणि आमच्या देवी देवताबद्दल करू नये, थोडंच माझं म्हणणं आहे.
सर, एक एक शेवटचा सवाल. मुख्यमंत्र्यांना मराठ्याचा खुन्नस आहे, त्यामुळे ते ओबीसी मधनं त्यांना आरक्षण देत नाही.
आगे आओ ना तुम. बघा असं आहे, कालच सरकार, महाराष्ट्र सरकारने मराठा आरक्षणाची उपसमिती जाहीर केलेली आहे. म्हणून मराठा आरक्षणासंदर्भात कुठलेही प्रश्न हे आमचे उपसमिती जे विखे पाटीलजींच्या नेतृत्वाखाली तयार, ते सगळ्या त्या प्रश्नाची उत्तरं देतील.
ठीक है. शिवाजी ऊपर बूम ऊपर.
पुढे.
पर्व है प्रधानमंत्री मोदी के
समीर.
देखिए, पिछले तेरह साल से पहले हम लोग ने बसें छोड़ी, शंभर सौ सौ बसें छोड़ते थे और अभी छह साल से हम लोग मोदी एक्सप्रेस जैसी सेवा हमारे कोकण वासियों के लिए देते हैं. हमारे कोकण में गणेश चतुर्थी से बड़ा फेस्टिवल नहीं और इसके लिए ही बहुत बड़े पैमाने पे मुंबई में जो अलग अलग नौकरी और व्यवसाय के लिए आने वाले जो हमारे कोकण के लोग हैं, वो गांव जाना चाहते हैं, गांव जाने की तैयारी करते हैं और उनको उनके लिए हम लोग ने मोदी एक्सप्रेस जैसी सेवा शुरू की है. और मुझे ऐसा लगता है कि जिस तरीके से आप हर एक के चेहरे पे आपने समाधान देखा है, खुशी खुशी देखी है, तो इसलिए हमारा हमारी मोदी एक्सप्रेस के माध्यम से हम इनकी सेवा कर पाते हैं. इस बारे में भारतीय जनता पक्ष के कार्यकर्ते के नाते हमको खुशी है.
तो वराह जयंती आप कल बड़े पैमाने पे मनाने वाले हैं, पहली बार इस तरीके से आयोजन होगा, क्या वो वजह है कि वराह जयंती मनाना चाहते हैं, उसको लेकर विरोध शुरू हो गया है? कांग्रेस कहती है कि आप लोगों को बांटने का काम करते हैं, जात पात इस तरीके की
देखिए देखिए, हम हमारे हिंदू धर्म में वराह का जो वराह को हम विष्णु का अवतार मानते हैं. हम हमारा हमारा जो कोई सण है, हमारा जो कोई फेस्टिवल है, त्योहार है, हम वो मना रहे. हम दूसरों के त्योहार के हाथ बीच में नहीं आ रहे. हम हमारा त्योहार मनाते हैं. हमारे त्योहार में जिसको भगवान मानते हैं, उस वराह को हम उसकी जयंती कल सब सब जगह उसको सेलिब्रेट करने वाले हैं, मनाने वाले हैं. और महाराष्ट्र में ही नहीं, महाराष्ट्र के हर एक जिले में, हर एक गांव में वरा वराह जयंती बहुत बड़े पैमाने पे उसको सेलिब्रेट करने की तैयारी हो चुकी है. आप पूरे महाराष्ट्र में एक अलग वातावरण, एक हिंदुत्व का वातावरण आप लोग को दिखा देखने को मिलेगा.
मुख्यमंत्री को उसको लेकर आपने खत भी लिखा और साथ ही आपने करिकुलम में यानी पाठ्यक्रम में भी इसको शामिल किया जाए, ये भी आपकी मांग है।
क्योंकि हिंदू सनातन धर्म की जो विशालता है, हमारे अलग अलग भगवान जो है, उसके बारे में हमारे कॉलेज और स्कूलों में पढ़ाया जाए, ऐसी हमारी सबकी अपेक्षा है. जितना ज्यादा हिंदू धर्म के बारे में, सनातन धर्म के बारे में हमारे हिंदू राष्ट्र में रह के अगर हमारे बच्चे पढ़ेंगे तो उतने ही उनको हमारे हिंदू धर्म की विशालता समझेगी.
सर, राहुल गांधी के वोट चोरी के आरोपों को राज ठाकरे ने समर्थन किया है, कहा कहा है कि हमें भी वोट मिले थे लेकिन वो हम तक पहुंचे नहीं।
मैडम, आज मोदी एक्सप्रेस में आपने देखा रहेगा ना, उसी को वोट चोरी कहते हैं, क्योंकि हम लोगों के दिल जीतते हैं, हम लोगों की सेवा करते हैं.
काय करतोय? तीन.
हम सिर्फ हम हार गए इसलिए ई वी एम के नाम पे रोते नहीं है. आपको वोट चोरी का आरोप करने के बजाय आप अगर लोगों की सेवा करोगे, लोगों के साथ खड़े रहोगे, उनके प्रश्न सुनाओगे ना, तो लोग लोगों का दिल जीतोगे तो लोग आपको वोट चोरी का आरोप करने की जरूरत भी नहीं पड़ेगी. भारतीय जनता पक्ष और हमारे महायुति के हमें सभी लोग, हम लोगों की चौबीस घंटा सेवा करते हैं, लोगों के लिए उपलब्ध रहते हैं, इसलिए लोग हमको मतदान के माध्यम से आशीर्वाद देते हैं और उनको ये लोग वोट चोरी कहते हैं. खुद करते नहीं है और दूसरे करते उनको ये लोग आरोप करते हैं, इनका नाटक है.
खासकर हम बात करें तो सीजीएसटी के कहते हैं कि मैं मटन खाती हूँ, नॉनवेज खाती हूँ, फिर पांडुरंग को ये चलता है, मेरे भगवान को ये चलता है.
है, यही हिम्मत सुप्रिया ताई ने दूसरे धर्म के बारे में करके दिखाना चाहिए ना, बताना चाहिए कि मैं हलाल नहीं खाऊंगी, बताना चाहिए, फिर देखते क्या होता है. सारी हिम्मत, सारी मस्ती हमारे हिंदू धर्म के बारे में ही करना है, सब कुछ हमारे भगवानों के बारे में ही करना है. ये हिम्मत बाकी वहां जा दूसरे धर्म के बारे में बोलने की हिम्मत क्यों नहीं रखती सुप्रिया ताई? सब कुछ हमारे महाकुंभ के ऊपर बोलना है, सब कुछ हमारे पांडुरंग भगवान के ऊपर बोलना है. ये सारी हिम्मत आप दूसरे धर्मों के जिस दिन करोगे ना, तब समझेगा कि वो लोग आपको किस तरीके से बात भी करने देते हैं क्या. तो ऐसे ऐसी हिम्मत हिंदू धर्म और सनातन धर्म के बारे में कोई नहीं करना चाहिए, इतना मैं कहूंगा.
सर, भारत पाकिस्तान का.
अरे हो गया, उसके ऊपर कल बाइट देंगे.
को लेकर आप कहते हैं कि प्रधानमंत्री कह रहे थे खून और अ, संवाद एक साथ नहीं होगा, लेकिन पानी एक साथ नहीं बहेगा, लेकिन अब आप क्रिकेट खेलने जा रहे हैं,
भारत पाकिस्तान के ऊपर मैच के ऊपर कल तेरे थे
देखिए, उद्धव
बड़ी चीज.
बोले कल.
ठाकरे जैसे गली के नेता को, देश के पंतप्रधान को तो इस तरीके से सलाह देने की कोई उनकी औकात भी नहीं है. हमारे देश के पंतप्रधान को मालूम है पाकिस्तान को उसके जगह पे कैसा रखना है, उसके औकात में कैसे रखना है, उनको अच्छी तरह से मालूम है. आज पाकिस्तान हो, बांग्लादेश हो, जो जो हमारे भारत देश की तरफ गंदी नजर से जो जो देखता है ना, उनको अपने औकात में रखने का काम हमारे नरेंद्र मोदी जी ने ही अपने सरकार के कारकिर्दी में किया है. इसलिए उद्धव ठाकरे को बोलना चाहिए, तुम अपने पद पीढ़ी चुनाव तक सोचो. देश के पंतप्रधान.
ठीक ठीक, धन्यवाद.